नीरज चोप्राची रौप्य पदकाला गवसणी, भालाफेकीत भारताला मिळवून दिलं पाचवं पदक. नीरज चोप्राची अभिमानास्पद कामगिरी, पंतप्रधान मोदींकडून नीरज चोप्राचं अभिनंदन. प्रलंबित विकास कामे मार्गी लावा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आमदारांना कानमंत्र. विधानसभा निवडणुकीबाबत आमदारांशी चर्चा. नरहरी झिरवाळ कुणाच्या गाडीत कुणाला माहीत, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं सूचक वक्तव्य. जरांगेंच्या पुण्यातील शांतता रॅलीला पोलिसांची परवानगी, अटी शर्तींसह शांतता रॅलीला परवानगी. मराठा समाजाची 11 तारखेला शांतता रॅली. आधी निवडणूक जिंका, मुख्यमंत्री पदाचा नंतर बघू, काँग्रेसने उद्धव यांना दिला कानपिचक्या. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची जय महाराष्ट्रला विशेष मुलाखत. दिल्ली दौऱ्यात उद्धव यांची मुख्यमंत्री पदासाठी याचना, महाराष्ट्रात पुन्हा मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी उद्धव प्रयत्नशील. वक्फ सुधारणा चर्चेत अडकल्या, मोदी सरकारचे वक्फ सुधारणा विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे. हक्कांसाठी मुसलमान रस्त्यावर उतरतील, सपाच्या मुसलमान खासदाराचा लोकसभेतच इशारा. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग, आगीवर नियंत्रण, नाट्यगृह आगीत खाक. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचा शपथविधी, मोहम्मद युनुस पंतप्रधानपदी, मोहम्मद युनुस मुखवटा सूत्र लष्कराकडे.